हा समीरले म्हणा happy birthday to you. Sameer happy birthday to you. हा Sameer happy birthday to you.
बघा केवढा मोठा केक आहे. कोणाला कोणाला आवडते?
कधी उठून बर्थडे ले?
आईस्क्रीमचा केक आहे.
काय माहित एवढा आहे.
ही आमची म्हातारी बसलेली आहे.
आईस केक आहे.
ही इथं बसलेली आता तिला आपण केक देणार आहे मी. कोणाला कोणाला आवडते सांगा.
समीर कुठे? दिदडी
हे पहा इथं कारले घातले उकडायले. पहा इथं भात, इथे पीठ चुरलंय. इथे बघा, इथं बघा डाळ घातली. फोडणी द्यायचीच राहिली फक्त.
काय happy birthday to you.
Happy birthday to you समीरचे. हे बघा याच्यातनी
हा बाई समीरले म्हणा, हा आम्हीच करतो. हा, ते समजा मीच समीर.
तर माळव्यानं आता खूप भरेल आहे इथं इथं पूर्ण.
कोणाला माहित आहे काय मतलब. हम्म
जीवला
ते काढून असते.
हम्म, हम्म.
Happy birthday to you. Happy birthday Sameer. का आता हॅपी बर्थडे समीर. ए पण नको. अरे
अरे अरे
काय माणूस आला का तू पडत.
काय देवा ना आधी त्यात भक्कन तोंडात घातला. टाकण्यात ते म्हातारले. बस ना खाली. टाक ना.
आईस केक आहे बाबा.
फुल कशा फुलं कशाचे आहेत रे?
मऊळ आहे का काय रे?
हो,
मऊळ आहे.
आपल्या बापाने ठेवलं माऊल.
हा बाबा दुरणात आणलं म्हणून म्हणलं नाही मऊळ आहे का?
इथं पहा आमचा हर्षू
म्हणलं मग काय झालं रे?
हर्षू
खा ना
दे ना, द्या दे ना टाकण्याच्यात त्या म्हाताऱ्याला टाका दे.
बाई, म्हातारीचं खाण्यातले ध्यान राहते.
काढायला दे. एवढा का?
तू खा,
तू खाय ना शिला.
तू खाण्याशी असं
आणि शिवा चालू केल्या मले, शिवा चालू केल्या मले आला राग. मग खातीच्या खाते तिकडं आपण का गेलो शिवा चालू करते.
शिला खातच नाही मला देते. घे तू, तू घे शाली देतो नाही घेत.
दे ते ते दे पहिले ते दे परत ते मागेल दे ना,
किती राहिले?
दे मग मला दे. तुपल्या बाल ठेवशील जसं.
ठेवून एवढा कोण खाते हो.
बापा
हम्म तिकडे येत अशी ती आता का आली तिकडं
हे बघा आम्ही घेतला, हे आमच्या शालूबाईने घेतला, हे अरे हे आमच्या म्हातारीनं घेतला, खा लागली.
खाता नाही
हम्म.
काय ते
द्या पोराला दे ना जर
काय ते
शाले खाते शाले तेच खाऊ दे ना त्याले.
काय ते काय ते खा दे खा दे खाय तर खाय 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 बा खाय खा मग खा.
पापडी येते ते कसं होता
आहे कुडूम कुडूम मस्त खा लागलं.
कोण खा लागला गड्या?
धर फुल फुल धर दिसला
हर्षू. ह कशाचे फुल
क्रीमचं
कसं आहे मला पावते ते जातं बापा. पाहून किती हे झालंय तर भाकरी भा.
कसं म्हणजे खायचं पोटभर आणि गुणगान गायचे आमचे.
काय खाल्लं बापा तो पोटभर भाकर खाल्ली.
तिथं लोकायले म्हणतं की जातो बापा मी आता, आणि कर जातो, हे चांगलेच नाही तर बापा हे लोक.
कोणते लोक होते? नाही रे, दिल्या दिल्या म्हटलं नाही.
ऐक जाऊ मी.
बघा बहीण भावांनो, सकाळचे सकाळचे हे नाही संध्याकाळचे संध्याकाळचे पहा किती आलेले आहेत.
पहा, गार्डनमध्ये आलेले आहेत.
I wire कुठे वा?
आ कोणता?
वायर आता मी आणला तो. कमाल.
चालले मोठा नसते काही होत असं का मी.